नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
जिल्हा परिषद सदस्य म्हणून संगमनेर खुर्द गटामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे आणि आणि कार्यक्षमपणे आपण काम केलं आहे. मात्र काही लोकांना हे काम सहन झालं नाहीये. त्यांनी व्यक्तिदोषामधनं आणि राजकीय उद्देश ठेवून आपल्यावरती बिनबुडाचे आरोप केलेत. हे सर्व आरोप खोटे आहेत. अशोक नवले यांच्या विरुद्ध आपण बदनामी आणि मानहानीचा दोन कोटींचा दावा ठोकलाय, अशी माहिती तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मिलिंद कानवडे यांनी दिली आहे. शासकीय विश्रामगृहावरती पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी संगमनेर गटामधील मोठ्या संख्येने युवक कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मिलिंद कानवडे म्हणाले की महाविद्यालयीन जीवनानंतर मी रिअल इस्टेट या व्यवसायामध्ये काम सुरू केलं. अत्यंत प्रामाणिकपणे आणि सचोटीनं व्यवसाय केला, गोरगरिबांना मदत केली, त्यामधनं मोठा मित्रपरिवार जमा झाला आणि या कामामधनं काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी मला संगमनेर खुर्द या जिल्हा परिषद गटामधनं काम करण्याची संधी दिली. मागील पाच वर्षांच्या काळामध्ये प्रत्येक गावासाठी विविध विकासाच्या योजना राबवताना रस्ते, आरोग्य, शिक्षण यासाठी मोठं काम केलं. त्याचबरोबर व्यक्तिगत अडचणी सोडवण्यासाठी प्रत्येक कुटुंबाला मदत देखील केली. सर्व गावांमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी योजना राबवली, त्याचंही काम सुरू आहे. चांगला जनसंपर्क आणि सातत्याचं काम यामुळे मागील वर्षी तालुकाध्यक्ष पदाची जबाबदारी माझ्याकडे आली आहे. समाजकारण, राजकारण, शेती आणि कुटुंब सांभाळताना आपण अत्यंत प्रामाणिकपणे काम केलंय, परंतु चांगलं काम असताना काही लोकांना हे काम पाहवलं नाही. त्यांनी राजकीय उद्देशामधनं आरोप सुरू केले. यामधनंच काही आर्थिक उद्देश ठेवून संगमनेर खुर्द येथील अशोक तुकाराम नवले यांनी माझ्यावरती बिनबुडाचे आरोप केलेत.
यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की आदिवासींचे खोटे दाखले देऊन खोट्या नोंदी करण्यात आल्यात, परंतु यामध्ये वस्तुस्थिती अशी आहे की अशोक तुकाराम नवले यांनीच स्वतः तलाठी यांच्याकडे अर्ज देऊन सदर व्यक्तीची आदिवासी म्हणून नोंद करावी असा अर्ज दिला आहे आणि याचा आपल्याकडे पुरावा आहे. या प्रकरणामध्ये त्यांनी अनेक वेळा काही मागणी केली आहे, परंतु आपण सातत्यानं प्रामाणिकपणे काम केलं असल्यामुळे मी त्यांना नकार दिला आणि याचा राग येऊन राजकीय उद्देश डोळ्यासमोर ठेवून विनाकारण बिनबुडाचे आणि बिनाधार पुराव्याचे आरोप केले जात आहेत. खरं तर अशोक नवले यांनी सरकारला देखील फसवलंय असं निदर्शनास आलं आहे.
चुकीचे आणि गंभीर स्वरूपाचे त्या ठिकाणी आरोप केले गेलेले आहेत. सदर जमिनीची मी सुद्धा सखोलपणे चौकशी केली, पण सदरचे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे मी जास्त काही त्याविषयी बोलत नाही. पण त्या आरोपासंदर्भातच एक अशा पद्धतीनं अशोकरावजी नवले साहेब असतील, त्यांनी अशी त्या ठिकाणी निवेदन दिलं की त्या निवेदनामध्ये आदिवासी समाजाचे, आमच्या आदिवासी बंधूंचे खोटे दाखले त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि खोटी नोंद त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मी मगाशीच आपल्याला एक पुरावा दिलेला आहे की ज्यामध्ये अशोकराव नवलेंनीच अर्ज त्या ठिकाणी केला होता आणि त्या अर्जामध्ये हे आदिवासी समाजाचे आहेत, यांची आदिवासी समाजाची छत्तीस छत्तीस बची नोंद त्या उतार्यामध्ये करण्यात यावी अशा पद्धतीचा अर्ज हा अशोकराव नवले साहेबांचाच त्या ठिकाणी तलाठी महोदयांकडे, त्यानंतर सर्कल महोदयांकडे होता आणि त्यांच्या अर्जावरूनच ती नोंद करण्यात आली आहे. त्यांनी जो आरोप केलेला आहे तो पूर्णपणे खोटा आणि बिनबुडाचा आहे.
आपल्या मागे जे आरोप होत आहे याच्यामध्ये कोण आहे?
राजकीय षडयंत्र शंभर टक्के आहे. पडद्यामागचे जे सूत्रधार आहेत त्यांची सुद्धा नावं आम्हाला समजलेली आहेत. वेळ आल्यावर त्यांना त्याच पद्धतीनं आम्ही उत्तर देणार आहोत.
आपली जी राजकीय भूमिका काय असणार?
हा जो आपला आपल्यावर जो आरोप झाला आहे.
आपली जे आरोप झाले आपल्यावर आणि आपलं अ, नाव मलिन करण्यात आलं, यावर आपण काय म्हणणार आहात?
माझं एकच या ठिकाणी म्हणणं आहे की अतिशय गंभीर स्वरूपाचे आणि चुकीचे आरोप त्या ठिकाणी माझ्यावर केले गेले. मी रिअल इस्टेटच्याच व्यवसायामध्ये दोन हजार दहा पासून काम करतोय, तर आजपर्यंत सुद्धा मी काम करतोय आणि परत सगळे माणसं स्वतःच्या चरितार्थासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी आयुष्यभर काम करत असतात आणि आपण सुद्धा पत्रकार बंधू आहेत, आपला सुद्धा पत्रकारिता हा व्यवसाय आहे आणि माझा तसाच जमीन खरेदी विक्री असेल, बांधकाम क्षेत्र असेल, यामध्ये माझा व्यवसाय दोन हजार दहा पासून आहे. दोन हजार सतरा मध्ये आदरणीय साहेबांनी, डॉक्टर तांबे साहेबांनी, माझे वडील तीर्थरूप दादांनी मला काँग्रेस पक्षाचं जिल्हा परिषद तिकीट दिलं आणि संगमनेर खुर्द गटातील तमाम मायबाप जनतेने मला आशीर्वाद दिले आणि मी त्या ठिकाणी चांगल्या मतानं निवडून आलो आणि पाच वर्ष जनतेची मी सेवा केली. त्या विभागातील जी काही कामं असतील ती कामं करण्याचा मी प्रामाणिकपणानं प्रयत्न केला. मग शिक्षणाची कामं असतील, आरोग्याची कामं असतील, पिण्याच्या पाण्याची कामं असतील, आणि सगळ्यात महत्वाचं कोरोना काळ, त्या कोरोना काळामध्ये सुद्धा आम्ही स्वतः त्या ठिकाणी कोरोना सेंटर चालवून जवळजवळ हजार एक हजार लोकांना आम्ही बरं केलं. त्यामध्ये आपण सगळ्यांनी त्याची माहिती घ्यावी की समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी काम करत असतो. आदरणीय साहेबांनी जी शिकवण आहे, त्यांनी ज्या तालुक्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना जे सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते काम करत असतो. आम्ही आमच्या राजकारणाशी, समाजकारणाशी सुद्धा प्रचंड प्रामाणिक आहे आणि आमच्या व्यवसायाशी सुद्धा आम्ही प्रामाणिक आहे आणि चुकीचं काम आमच्याकडून कधीच होणार नाही.
आपण मध्यंतरी सांगितलं प्रेस मध्ये बोलताना की आपल्याकडे काही प्रूफ आहे की अं, नवले यांचे अं, पण काही प्रूफ तुमच्याकडे सापडलेलं आहे. काय नेमकं काय आहे?
नवले साहेबांनी जे माझ्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले, निश्चितच ते आरोप खूपच गंभीर स्वरूप, ज्याच्यामध्ये माझ्या परिवाराला, मला, माझ्या मित्रांना, माझ्या नातेवाईकांना याच्यामध्ये खूप त्रास झालेला आहे आणि म्हणून न्यायपालिकेवर माझा पूर्ण विश्वास आहे. मी नवले साहेबांवर त्या ठिकाणी दोन कोटी रुपयाचा आबरू नुकसानीचा आणि मानहानीचा दावा केलेला आहे. त्याची नोटीस सुद्धा त्यांना कदाचित प्राप्त झाली असेल आज. आणि माझ्याकडे असे काही कागदपत्र मला माझ्या हाती लागले, म्हणजे मी जेव्हा या प्रकरणाच्या मुळाशी गेल्यानंतर असे काही कागदपत्र हाती लागलेले आहेत, ते कागदपत्र जर कधी उघड झाले तर निश्चितच बरेच लोक त्यामध्ये अडचणीत येतील.
मग आपण कधी ते ओपन करणार आहात?
मी योग्य वेळ आल्यावर ते निश्चितच आपल्या सर्वांपुढे आणि मायबाप जनतेपुढे मी ओपन करेन.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.